अर्थसंकल्पाविषयीचा जर सारांश मांडायचा म्हटला तर तो सारांश असाच आहे की घालीन लोटांगण वंदीन बिहार, डोळ्यांनी पाहीन आंध्र माझे, दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून Maharashtra, सरकार वाचवेन म्हणे नमो. केवळ सरकार वाचवण्याची केविलवाणी धडपड आहे. त्या ज्या दोन कुबड्यांच्या आधारावर म्हणजे जेडीयू असेल किंवा टीडीपी असेल, या दोन पक्षांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण करून, त्यांच्या मागण्या पूर्ण करून खैरात ही बिहार आणि आंध्र प्रदेशला देण्याचा हा प्रयत्न आहे. बिहारला आंध्र प्रदेशला निधी मिळतो याविषयी कोणालाही दुःख वाटण्याचं काही कारण नाही, परंतु त्याचवेळी जो Maharashtra देशात सर्वाधिक महसूल देणारं राष्ट्र आहे त्या Maharashtra च्या वाट्याला मात्र अक्षरशः तोंडाला पानं पुसलेली आहेत. आणि मग हा प्रश्न निर्माण होतो की जे ट्रिपल इंजिनचं सरकार Maharashtra त आहे, जे वारंवार वेगवेगळ्या गोष्टींसाठी हे दिल्लीच्या वाऱ्या करत असतात, ते ट्रिपल इंजिन सरकार नेमकं काय करतंय? मग त्या ट्रिपल इंजिन सरकारचं या सरकारमध्ये काही भूमिका आहे असं आत्ताच्या एनडीए सरकारला वाटत नाही का? आणि जर वाटत असेल तर Maharashtra च्या वाट्याला असं घसघशीत भरघोस दान का पडलं नाही, याचं उत्तर खरं तर Maharashtra तल्या महायुतीच्या नेत्यांनीही देणं गरजेचं आहे. एकूणच Maharashtra ची मोठ्या प्रमाणावर निराशा करणारा हा आजचा अर्थसंकल्प आहे असंच म्हणावं लागेल.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट, दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.